नितीन साहेबराव पाटील आणि वैभव गोकुळ कोळी हे दोघे एकाच परिसरात राहणारे मित्र होते. जळगाव शहरातील जुना आसोदा रोडवरील रेल्वे गेट नजीक असलेल्या कलावसंत नगर परिसरात हे दोघे राहत होते. गेल्या पाच वर्षापासून नितीन आणि वैभव हे दोघे एकमेकांचे चांगले मित्र होते. अडीअडचणीत दोघे एकमेकांच्या मदतीला धावून जात होते. I T I उत्तीर्ण झालेल्या नितीन याला गेल्या वर्षी रेल्वेमध्ये नोकरीसाठी आवश्यक असलेली अप्रेंटिसशिपची संधी मिळाली. त्या अप्रेंटिसशिपसाठी त्याला दिल्ली येथे जावे लागले. दिल्ली येथे तो मित्रांसोबत राहून नोकरी करू लागला. अधूनमधून सुट्ट्यांमध्ये तो जळगाव येथे आई वडील आणि भावाच्या भेटीला येत होता. जळगावला आला म्हणजे तो त्याचा मित्र वैभव कोळी याचीही भेट घेत होता. काही महिन्यांपूर्वी वैभवचे लग्न ठरले. स्वतःच्या लग्नासाठी वैभव याला पैशाची गरज होती. त्यामुळे त्याने हक्काचा मित्र म्हणून नितीनकडे उदार स्वरूपात चार ते पाच लाख रुपयांची मागणी केली. नितीनकडे एवढी मोठी रक्कम नव्हती. त्यामुळे काही रक्कम नितीनने तर काही रक्कम त्याचे वडील साहेबराव पाटील अशा दोघांनी मिळून वैभवला उधार दिली. लवकरात लवकर काही महिन्यात रक्कम परत देण्याच्या बोलीवर वैभवने ती रक्कम नितीनकडून घेतली होती. अडी अडचणीत मित्रच मित्राची मदत करतो असे समजून वैभववर विश्वास ठेवत नितीनने त्याला मदत केली. संतोष भागवत कठोरे हा बोदवड येथील तरुण वैभवचा मित्र होता. नितीन आणि त्याच्या वडिलांकडून मिळालेल्या रकमेतील काही रक्कम वैभवने संतोषला दिली होती. लाखो रुपये हाती पडल्यानंतर वैभव आणि संतोष या दोघांची नियत फिरली. मैत्री या दोन अक्षरी शब्दावर विश्वास ठेवत नितीनने वैभवला लाखो रुपयांची मदत केली होती. मात्र वैभवने मैत्री या शब्दाचा अनादर करण्याचे मनातल्या मनात ठरवले होते. दिवसामागून दिवस जाऊ लागले. ठरल्यानुसार उधार घेतलेली रक्कम वैभवने नितीनला वेळेवर परत केली नाही. त्यामुळे नाईलाजाने नितीनने ती रक्कम वैभवला मागण्याचे काम सुरू केले. मात्र आज देतो उद्या देतो असे करत करत बरेच दिवस निघून गेले. तरीही वैभवने उधार घेतलेली रक्कम नितीनला परत केली नाही. अखेर नाईलाजाने नितीनने वैभवकडे त्याची रक्कम मागण्याचा तगादा सुरू केला. या तगाद्याला वैभव पार वैतागला होता. त्याने हा प्रकार त्याचा बोदवड येथील मित्र संतोष कठोरे याला सांगितला. नितीनकडून मिळालेल्या रकमेतील काही रक्कम वैभवने संतोषला दिली होती. मित्र नितीनने आपल्याला वेळेवर केलेली आर्थिक मदत वैभव विसरला होता. त्याने संतोषच्या मदतीने नितीनचा कायमचा काटा काढण्याचे निश्चित केले.
नितीनला कायमचे संपवले म्हणजे ती रक्कम आपल्याला पचवता येईल, शिवाय नितीनचा तगादाही कायमचा संपेल आणि ती परत देण्याचे कामही संपेल असा कुविचार दोघांच्या मनात आला. त्या दृष्टीने वैभव आणि संतोष हे दोघेजण कामाला लागले. त्यांनी नितीनचा खून करण्याचा कट रचला. दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास नितीन हा दिल्ली येथून जळगावला आई-वडिलांकडे आला होता. दुपारचे जेवण त्याने घरी केले, ते शेवटचे जेवण होते. याचे कारण म्हणजे नियतीने त्या दिवशी वैभव आणि संतोष या दोघांच्या माध्यमातून त्याचा मृत्यू लिहून ठेवला होता. ठरलेल्या कटानुसार वैभवने त्याला सांगितले, आपण दोघे मुक्ताईनगरला जाऊ, त्या ठिकाणी माझा एक मित्र तुला रक्कम देणार आहे. त्यानंतर आपण दोघे एका कार्यक्रमाला जाऊ. नितीनने वैभवच्या बोलण्यावर विश्वास ठेवत त्याच्यासोबत जाण्यास होकार दिला. ठरल्यानुसार दुपारी चार वाजण्याच्या सुमारास नितीन साहेबराव पाटील आणि वैभव गोकुळ कोळी हे दोघेजण टू व्हीलरवरून मुक्ताईनगरला जाण्यास निघाले. नितीन आणि वैभव हे दोघेजण सोबत गेले असल्याचे नितीनचा भाऊ सचिन याला माहिती होते. रात्री आठ वाजेपर्यंत अधूनमधून नितीनचे त्याचा भाऊ सचिन याच्यासोबत मोबाईलवर बोलणे सुरू होते. मी थोड्या वेळाने घरी येतो असे नितीन त्याचा भाऊ सचिनला मोबाईलवर सांगत होता. त्यानंतर सचिनचा नितीनसोबत संपर्क तुटला. त्याच्या फोनची रिंग होत होती, मात्र पलीकडून नितीन फोन रिसीव्ह करत नव्हता. बराच वेळ झाला तरी नितीन घरी परत आला नाही. तसेच तो फोनही उचलत नसल्यामुळे त्याचा भाऊ सचिन आणि आई वडील काळजीत पडले होते. अखेर सचिनने नितीनसोबत असलेल्या वैभवच्या मोबाईलवर रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास कॉल केला. त्यावेळी वैभवने सचिनला बनावट कथा सांगून दिशाभूल करण्यास सांगितले. त्याने सांगितले की आम्ही मुक्ताई नजीक कुर्रा ते डोलारखाना दरम्यान जंगल परिसरातून दुचाकीने जात होतो. त्यावेळी नितीनची लूट झाली असून त्याचा धारदार शस्त्राने खून झाला आहे, त्यामुळे मी पळून आलो आहे. संतोष कठोरे यांनी दिलेल्या धक्कादायक माहितीने नितीनचा भाऊ सचिन घाबरला. त्याने तातडीने जळगावच्या त्याच्या काही मित्रांसह मुक्ताईनगरच्या दिशेने मार्गक्रमण केले. रात्र बरीच झाली असल्यामुळे सचिनने मदतीसाठी वाटेत भुसावळ येथून काही नातेवाईकांनाही सोबत घेतले. सर्वांनी समूहाने रात्री एक ते दीड वाजण्याच्या सुमारास मुक्ताईनगर पोलीस स्टेशन गाठले. मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांनी नितीनचा घातपात व लूट झाली असल्याची माहिती दिली आणि मदतीची मागणीही केली. दरम्यान रात्री गस्तीवर मुक्ताईनगर पोलिसांचे पथक गेले होते. त्यांना देखील या घटनेची माहिती देण्यात आली. आपल्यावर कुणीही संशय घेऊ नये म्हणून वैभव देखील सचिन सोबत पोलीस स्टेशनला हजर झाला.
सर्वांनी बनावट कथाक्रम सांगून मदत करत असल्याचा देखावा करू लागला. पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली सुरुवातीला लुटमारीच्या अनुषंगाने तपास सुरू करण्यात आला होता. कुणीतरी दरोडेखोराने नितीन पाटील याला लुटले असावे असा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. शोध सुरू असताना वाटेत एका ठिकाणी झटापट झाल्याच्या खुणा पोलीस पथकाला आढळून आल्या. बघता बघता पहाटेचा साडेपाच वाजले तरीही नितीन पाटील याचा शोध लागत नव्हता. पहाटेच्या सुमारास पूर्णा नदीच्या कठड्यावर रक्ताचे डाग पोलिसांना आढळून आल्यामुळे हा घातपात असल्याचा संशय बळावला. आपल्यासोबत मदत करण्याच्या बहाण्याने फिरत असलेल्या वैभव कोळी याच्यावर पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांचा संशय बळावू लागला. याचे कारण म्हणजे तो पोलिसांना जी माहिती देत होता ती सर्व बनावट कथा असल्याचे आढळून आले. तो सांगत असलेल्या माहितीनुसार तपास केला असता त्याच्या बोलण्यात आणि वास्तवेत विसंगती आढळून आली. पूर्णा नदीच्या कठड्यावर रक्ताचे डाग आढळून आल्याचा धागा पकडून वैभव कोळी याच्यावर संशयाची सुई फिरत होती. वैभव कोळी याची सखोल चौकशी केली असता त्याने गुन्हा कबूल केला. कबुली दरम्यान त्याने या गुन्ह्यात आपला मित्र संतोष कटोरे याचाही सहभाग असल्याचे कबूल केले. त्यामुळे त्याला देखील ताब्यात घेण्यात आले. सुरुवातीला आपला या गुन्ह्याशी काहीही संबंध नाही असे म्हणणारा संतोष कटोरे हाही कबूल झाला. नितीन पाटील याचा धारदार शस्त्राने खून करून त्याचा मृतदेह पूर्णा नदीच्या पाण्यात फेकून दिल्याचे दोघांनीही कबूल केले. त्यामुळे पट्टीच्या पोहणाऱ्यांच्या मदतीने पाण्यातून नितीनचा मृतदेह शोधण्यात आला. भर पावसात नदीपात्रातून नितीनचा मृतदेह शोधण्यासाठी सुमारे चार ते पाच तासांचा कालावधी लागला होता. या घटनेप्रकरणी मयत नितीन पाटीलचा भाऊ सचिन साहेबराव पाटील याने दिलेल्या फिर्यादीनुसार मुक्ताईनगर पोलीस स्टेशनमध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.